नमस्कार मित्रांनो, मी अतुल मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलतर्फे सोंडेवाडी उंब्रज नंबर एक, तालुका junnar, जिल्हा पुणे इथून जुन्नर तालुक्याचं बिबट पुराण या व्हिडिओ सिरीजच्या आजच्या पहिल्या भागामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जुन्नर तालुक्याचे बिबट पुराण या सिरीजच्या आजच्या पहिल्या भागामध्ये तालुक्यातील सोंडेवाडी उंब्रज नंबर एक या ठिकाणी एकाच आठवड्यात घडलेल्या बिबट संबंधी विविध घटनांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. घटना क्रमांक एक, चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सोंडेवाडी उंब्रज नंबर एक, तालुका junnar, जिल्हा पुणे येथे वन विभागाने लावलेल्या पिंजराद्वारे एका बिबट्याला धरण्यात आले. मित्रांनो, आपण त्या जागेपाशी निघालो आहोत ज्या ठिकाणी वन विभागाने पिंजरा लावून चार नोव्हेंबरला बिबट्या पकडला होता. नमस्कार दादा, इथं वाघ धरला होता गेल्या आठवड्यात, एक खरी गोष्ट आहे का?
नमस्कार. हो, अहो भरपूर वाघ आहे.
कुठे कुठे धरला होता?
हे इथं जगन्नाथाच्या घरामाग इकडं.
या समोरच्या बाजूला का?
हो.
बरं, तुमचं संपूर्ण नाव सांगता का?
अजय शंकर हांडे.
बरं अजय दादा, मला तो व्हिडिओ दाखवता का तुमच्याकडे जर असेल तर?
हो आहे ना, हे काय व्हिडिओ आहे माझ्याकडं.
आता आपण पाहत आहोत चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला junnar वन विभागाने सोंडेवाडी उंब्रजच्या स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पकडलेला बिबट्या.
कुठून आलो, उठून येऊ.
ए.
खतरनाक आला.
हा बिबट्या बराच मोठे दिसते, पण आता तुमच्या डोक्याची कटकट गेलेली वाटतं.
अहो कसली कटकट गेली. भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी या इथं वाघ धरला सोमवारी, आणि मंगळवारी ते महादेव बाबुराव हांडे आहेत ना, ते एका गावाकडे रोड जातो ना, ते तिथं त्यांचं घर आहे, तिथं त्यांच्या वासरावर हल्ला केला.
हा, सोमवारी. हा, कुठे राहिलाय ते? हा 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 हा
त्याच्यावर तिसऱ्या दिवशी या इथं हरिभाऊ वामन हांडे यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला वाघाने. अहो रोज अं, आम्हाला आहे ना इथं दिवसा भीती वाटते वावरात काम करायचं.
लय धोकेदायक परिस्थिती आहे.
अहो धोकादायक, भरपूर धोकेदायक आहे फार. हा अवघड झालंय.
काय वन विभाग काय करतं का नाही त्याच्याकरता?
हं? अहो, वन विभाग म्हणते कुत्र्यासारखा गळ्यात पट्टा अडकवा मग माणसांच्या.
कोणाच्या <laughs> माणसाच्या अडकवा?
हो. हा दिवसा बाईला बी वाटायला लागले घराच्या बाहेर निघायचं अवघड झालेलं आहे. हा शेतात काम करायचं का नाही शेतकऱ्यांनी, हा प्रश्न लय गहन झालेला आहे. हा आता वन अधिकारी म्हणतात बसून काम नका करू, आता बायांनी काय उभे उभे खुरपायचं काय वावर. हा अवघड झालेलं आहे. हा गळ्यात पट्टा अडकवा, मग माणसालाच कुत्रं बनवाया बनवा ना, त्यापेक्षा काय आहे आता कुत्रं बनवायचीच वेळ आली माणसाला.
लय अवघड परिस्थिती आहे.
हा अहो कुत्र्याची जिंदगी आणि माणसाची झाली, आता काय अवघड झालंय ते. एक जनावर नाही आमच्या इथे, एक कुत्रू नाही राहिलं, एक कोणाक शेळी नाही, काही माणसाने दुखते जनावर पाळायची का नाही हा मोठा गरम प्रश्न आहे ना.
आता त्या वासराला धरलं म्हणलं खरं खरंच खूप धोकादायक परिस्थिती ना.
हो इथं एक आता मध्ये एक महिन्यापूर्वी एक मुलगा धरला होता, आता काल पण इथं नेरवाडीला एक मेंढक्याची पोरगी धरली. हा रोज आता माणसांवर हल्ले व्हायला लागलेत. हा वन विभाग नुसतं तात्पुरती मलमपट्टी करता आल्यावरती आश्वासन देतं, पण कुठं काहीच नाही. पिंजरा लावला इथं महिनाभर तर त्याच्यात काहीच नाही ठेवलं, मग माणूस ठेवायचा ना त्याच्यात एखादा. हा माणूस ठेवला असतं मग बरं वाटलं असतं जरा.
म्हणजे वन कर्मचाऱ्याचा माणूस ठेवायचा काय?
हा नाही तर आम्हाला ठेवा ती इथून पुढं पिंजऱ्यामध्ये.
लई बाबा तुम्ही वैतागलेलं दिसतंय है ना?
अहो वैतागलं मग काय आता, इथं घरातून संध्याकाळी अंधार पडायचे कुठे घरातून बाहेर पडता येत नाही, वाघ हजर, अवघड झालेले.
खूप धोकेदायक परिस्थिती.
अजय दादा, तुम्ही बिबट्याच्या समस्येबद्दल मनापासून बोललात, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आता मी तुमचा निरोप घेऊन श्री महादेव बाबूराव हांडे यांना भेटायला जातो. धन्यवाद. घटना क्रमांक दोन, पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला श्री महादेव बाबूराव हांडे राहणार सोंडेवाडी उंब्रज नंबर एक यांच्या वासराला बिबट्याने धरले. मित्रांनो, आता आपण ज्यांच्या वासराला बिबट्याने धरलं होतं त्या महादेव बाबूराव हांडे यांच्या घरी आपण निघालो आहोत. मित्रांनो, आपण श्री महादेव बाबूराव हांडे यांच्या घरी आलेलो आहोत.
नमस्कार, आपण महादेव हांडे का?
हा, महादेव हांडे.
तुमचं पु मला असं का कळालं आहे की तुमच्या वासरावर बिबट्याने हल्ला केला होता, ते खरं आहे का?
खरे खरे.
कधीची घटना आहे ती?
ही मंगळवारची सकाळी साडेसहाची.
मला जरा सविस्तर सांगता का?
हा, मंगळवारी
हां.
मंगळवारी सकाळी साडेसहा वाजता मी खाटावर बसलो होतो.
आणि वासरू कुठं बांधलं होतं?
हं. अं, भीतीच्या कडेला.
म्हणजे हाय तिथंच बांधलं होतं का असं?
हा, तिथं बांधलं.
हां,
हा, खालून खालून बिबट्या आला, त्यांनी त्याच्या हा, या बाजूने आला, त्यांनी त्याच्यावर हल्ला केला.
या साईडने आला होता का? हां हां, हल्ला केला का?
हं.
तुम
आणि मी ओरडलो मोठ्याने, हाड हाड म्हटलं, तेव्हा ते पळालं, ते उडी मारून पळून गेलं.
बिबट्याने काय धरलं होतं तोंडाने?
हा, तो- तोंड तोंडात नव्हतं धरलं नाही, असं पंजानी ना दाबलं होतं त्याला खाली.
मग त्याची काय खून बिन असेल ना?
हा, खून आहे ना एक नखीची अशी खून आहे अशी मानपशी.
तुम्ही नंतर मग तुम्ही औषध उपचार काय केले मग?
हा, मग त्याला इंजेक्शन दिली दोन, मग ते नीट झालं.
चला आपण जरा खून बघू आहे.
हं, हं. या बघा इथं.
बरंच मोठं वर खडले आहे ना, थोडक्यात वाचलं म्हणायचं.
हं. हं. हं, थोडक्यात वाचलं.
महादेव भाऊ, एवढी ग घटना घडली, खूपच वाईट झालं, पण एकूण घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
हं. नाही, वन विभागाने हे बघायला लक्ष द्यायला पाहिजे जराशी, की प्रत्येक वेळी वाघ दिसतोय रस्त्याने येता जाता लोकांना दिसतोय, त्यांनी लक्ष द्यावं. हेच, दुसरं काही नाही. आता गाई व्यवसाय एखाद्याचा असतो, त्याच्यावर पोट भरवतं. अशी जर वासरं का मारायला लागलं कसं व्हायचं?
हां, ते तर आहेच ना, लई गंभीर प्रश्न निर्माण झाले ना.
हं. हां, दररोज कोणाला ना कोणाला भेटतोच आहे, कुठून तरी आवाज येतोच आहे, वाघ इथं निघला, तिथं निघला, इथं निघला, तिथं निघला.
मग कोणाचं काय प्रशासनाचं लक्षच दिसत नाही.
नाही, हा देतीच नाही लक्ष, तर काय करायचं?
नाही दिलं पाहिजे लक्ष.
ते काही एकदा हल्ला झाला का तेवढ्या पुरतं येतात, मग पंधरा दिवस कोणी जाऊपर्यंत हल्ला होत नाही तोपर्यंत कोणी येत नाही. आता ते दुसऱ्या दिवशी सुद्धा आहे ना, बुधवारची वार्ता, त्यांच्या घरात शिरता शिरता वाचला, हरिभाऊ हांडेंच्या घरात.
कधी? हां हां हां, ती तिथं बी शिरता शिरता म्हणजे घटना घडली होय.
हम्म. घटना घडली नाही, पण ती घुसायच्या बेतात होतं घरामध्ये.
त्यांना बी जाऊन भेटलं पाहिजे मग.
हां, त्यांना भेटायला पाहिजे.
चालेल चालेल, धन्यवाद तुम्ही जी काय माहिती दिली त्या त्याबद्दल.
हम्म. हां. हम्म.
घटना क्रमांक तीन, सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सोंडेवाडी उंब्रज नंबर एक, तालुका junnar, जिल्हा पुणे येथील श्री हरिभाऊ वामन हांडे यांच्या घरात बिबट्याने घुसण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आता आपण ज्या हरिभाऊ हांडे यांच्या घरात बिबट्याने घुसण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्याशी बातचीत करण्याकरता त्यांच्या घरी आपण चाललो. हरिभाऊ हांडे यांचं घर.
मी आत येऊ का?
हा या ना.
हरिभाऊ आहे का घरी?
नाही, ते बाहेर गेले.
मला असं कळालं की तुमच्या इथं वाघ आला होता.
अहो आला होता ना त्याशी सहा साडेसहाला.
कसं काय आला होता?
अहो मी आता हे मांजर आहे ना, तुम्हाला हे मांजर दिसतंय ना, मी इकडं बाथरूम होते, भांडी घासीत होते, भांडी घासली, मांजर माया मागं होतं आणि मग ते माग आलं, मी फक्त आतमध्येच गेले तरी मांजराच्या माग वाघ आला मला.
हा हा, कुठपर्यंत आला होता?
या बघा इथपर्यंत आला फार गेट मध्ये फार.
हे दरवाजापर्यंत इथपर्यंत आला होता वाघ.
आता मी बसले ना, हा इथपर्यंत.
या आहेत श्री हरिभाऊ वामन हांडे यांच्या पत्नी सौ मीना हरिभाऊ हांडे, ज्यांच्याशी आपण संबंधित घटनेविषयी बातचीत करणार आहोत. बरं मीनाबाईने, तुम्ही दाखवता का वाघ इथं आला त्यावेळेस तुम्ही कुठं होता आणि काय केलं ते?
हे बघा आता मी अशी इथं होतो, आतमध्ये होते, वाघ इथपर्यंत आला अहो.
वाघ वाघ कुठपर्यंत आला तो बोलले तुम्ही? हा, इथपर्यंत.
आणि मी अशी माझ्या पुतण्यान मी अशी बसले होते.
कुठं बसला होता तुम्ही?
हे बघा इथं आम्ही दोघं बसलो होतो चहा पीत, आणि माझा पुतण्या माझ्या शेजारी बसलो होतं आणि माझं बाळ पण होतं आमचं नातू.
हां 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 हां
आणि ते काय झालं, मांजर आतमध्ये आले, मी आतमध्ये आले आणि मग बघत येतं वाघ आला मांजराच्या माग, मांजर आतमध्ये पळायला घरात.
हां हां मग तुम्ही काय केलं मग?
काय तर इथं तांब्या होता जवळ, तो तांब्या फेकून मारला, पोरग पण पुतण्या पण आरडला मोठ्यानी आणि मग पळाला वाघ माग.
हां, इथून लगेच बाहेर गेला का तो?
हा काय करायचं आता? चालेल, आम्ही फार आरडलो मोठमोठ्याने, घाबरलो फार, सगळी घरात जर घरात घुसला असतं तर काय केलं असतं आम्ही. ते आरडले सरशी ते माग सरलं.
लय परिस्थिती बिकट नाही तर.
काय करायचं आता, घरातच बिया वाटायला लागले. हा
तो येता येता राहिला.
अहो मग काय ते मांजर राहिलं बाजूला, पण आमचा जीव गेला असता. हा हा मग काय आता बरं, या आमच्या आजी आजारी,
लय अवघड परिस्थिती बाबा, घरात घुसतो म्हणल्यावर लय बेकार परिस्थिती. हा, काय करायचं आता वाघाला सांगा ना.
बघा ना काय करा, काय करा तुम्ही?
लय अवघड आहे ना, घरात येऊन गेला.
आमच्या आजीला असं बाथरूमला टॉयलेटला बाहेर जायला लागत. काय करायचं आता, म्हातारा माणूस आहे, टॉयलेट आमचं बाहेर आहे, आम्हाला बाहेर जायच लागत. आणि तो सहा साडेसहाला जर वाघ घरात यायला लागला तर काय करावं?
मी आता दरवाजा उघडा ठेवायची भीती वाटायला लागली.
अहो भीती म्हणजे गेट उघडं केलं, आता घरातच होतो आम्ही, पण गेटचा दरवाजा उघडा ना,
लय अवघड परिस्थिती.
मग त्याच्यामुळे जाणार आहे बाहेर, कुत्री आहे आमचं, मांजर आहे, गाय आहे, काय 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 आम्हाला ठेवायचं आतमध्ये. हा गेट आहे तरी आम्हाला, फक्त गेटच उघडं राहिलं तेवढं ह्याच्यातच तो घुसला.
म्हणजे मोकळेपणाने वावरायची भीती वाटायला लागली.
हा मग काय करायचं आता? भीती नाही मग काय? अहो शेतात आपण म्हणतो सहाला आतमध्ये घरात घरात यावा, तर घरातच वाघ आला तर आम्ही काय करायचं? हा
ते तर नाही, लय अवघड परिस्थिती.
आहे का नाही भीती? आता हे वन खात्याने काहीतरी बघाय पाहिजे, पिंजरा लावाय पाहिजे आमच्या सुरक्षितेसाठी.
हां बरोबर.
त्यांना पिंजरा लावायला सांगितलं, त्यांनी पिंजरा पण नाही लावला अजून आम्हाला.
हां ते तर आहे. मी घराच्या बाहेर पिंजरा लावायला पाहिजे,
हा मग आता काय करायचं? आमच्या जाणार आहे म्हणल्यावर, आणि तो येतोय वाघ मग दोन दिवसासारखा असतोच त्याचा.
नाही लावलं. चालेल, बघू आता आपला व्हिडिओ बघून काय काय करतात ते.
काय करतात त्यांनी घेतली पाहिजे आपली काळजी वन खात्यावाल्यांनी का ना पिंजरा लावून.
हां ते तर आहेच ना. चला,
आता दुसरं काय करता येणार आहे?
तुम्ही जी काय माहिती दिली त्याच्याबद्दल मी आभारी आहे.
मग आता काय काय एवढं आमची का काकुळतीची आमचं हे आहे, आमच्या लहान लहान मुलं आहे घरात, त्याच्यामुळं आम्हाला ते भीतीच झालेली आहे आम्हाला.
धन्यवाद. हम्म.
आम्ही आहे पण लहान मुलगा जर बाहेर गेला तर आम्ही काय करायचं?
ते तर आहेच,
हा
बाई काय द्यायचं काय?
आमच्या आजीची भीती आम्हाला, आजी बाहेर गेली तर आम्हाला भीती वाटते बाहेर जायला.
ते तर आहेच. चल येऊ का मग?
हा या मग काय.
धन्यवाद.
हे काय येऊ द्यायचं काय?
हा हा.
आता आपण श्रीमती मीराताई कचरू हांडे यांच्या शेतात बिबट्याला पकडण्यासाठी जो पिंजरा लावण्यात आला आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या शेवटी मळंगा मातेच्या मंदिराजवळच्या एका शेतामध्ये बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा ठेवण्यात आलेला आहे, तो पाहण्यासाठी जाणार आहोत. आणि नंतर आपण शेताचे मालक यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
एक मिनिट ताई, अं, इथं पिंजरा लावलाय ना,
हो आहे ना, हे बघा इथं.
इथं आहे का?
हे बघा.
तुमचं नाव सांगता का?
हं, मीरा कचरू हांडे.
मीरा कचरा हांडे का?
हं, हं.
बराच मोठा पिंजरा आहे.
हा, मस्त मोठा आहे पिंजरा.
आणि ते काम कसं करतो?
मित्रांनो, आता आपण पिंजऱ्याचं मेकॅनिझम म्हणजे पिंजरा कसा काम करतो हे समजून घेऊया. नंतर या शेताचे मालक श्रीमती मीराताई कचरू हांडे यांच्याशी बातचीत करणार आहोत. आता आपण बिबट्यासाठी जो पिंजरा ठेवण्यात आला आहे त्याची माहिती घेऊया. या पिंजऱ्याला मध्ये दोन कंपार्टमेंट आहेत. एक पुढचा भाग पूर्णपणे बंदिस्त आहे, तो सावजा करताय. आता तिथं सावज म्हणून कोंबडी ठेवण्यात आलेली आहे आणि मागचा भाग हा बिबट्याने घुसण्याकरता आहे. आता बिबट्या कोणत्या पद्धतीने पकडला जातो हे आपण बघूया. ज्यावेळेस बिबट्या आतमध्ये शिरला की ती समोर आपल्याला पांढ काळी पट्टी दिसलेली, त्याच्यावर जर बिबट्याने दाब दिला तर दरवाजा बंद होतो. तो ते मेकॅनिझम असं आहे की ती काळ्या पट्टीला बाहेरच्या बाजूला एक वायर जोडलेली, आणि ती वायर वरती दरवाजाचा लिव्हर आहे वरच्या बाजूला, त्याला त्या रॉडला जोडलेली. मग खाली पट्टीवर दाब पडल्यानंतर ती वायर दाबली जाते. वायर दाबल्या गेली की वरचा रॉड दाबला जातो. रॉड हा पुढच्या बाजूला केजच्या मागच्या बाजूला जिथून बिबट्या घुसतो त्या दरवाजा त्या केजच्या दरवाजाला जोडलेला आहे. म्हणजे त्या रॉडला दाब पडला की दरवाजा आपोआप लागतो. म्हणजे पहिली पट्टी दाबली जाते, नंतर तो वायर खेचल्या जाते, नंतर वरच्या बाजूला एका साईडचा रॉड खेचला जातो. रॉड खेचल्याबरोबर दरवाजाच्या वरचा रॉडला चालना मिळून दरवाजा खाली सटकतो. अशा पद्धतीने आता आपला पिंजरा पाहून झालेला आहे. तर आता ज्या शेतात हा पिंजरा ठेवण्यात आला आहे त्या शेताच्या मालकीन श्रीमती मीराताई कचरू हांडे यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत.
तुमचं आता काय काम चालू आहे शेतात?
काम हे काय कालपर्यंत खुरापलं आणि आता हे खत घालतोय.
मग आता या आता इथं तर पिंजरा लावलेला आहे, तर तुम्हाला काम करताना भीती नाही वाटत बिबट्याची?
हम्म. मग आता काय करायचं, भीती वाटती तर काम करायच पाहिजे. हा, विलाज नाही त्याला काय.
बिबट्याच्या दहशतीखाली काम करावं लागतं, लय अवघड परिस्थिती ना.
हो, लय अवघड आहे. आमच्या घरापाशी सुद्धा ऊस आहे. आम्हाला फार घरातून बाहेर निघायला सुद्धा वारी नाही, इतकी भीती वाटती घरापाशी. आमच्या घरात एक बाळ बारीक आहे.
तुम्ही
हा,
लय अवघड आहे. मग तुम्ही सांगितलं नाही का वन विभागाला?
अवघड आहे. आता काय वरून वेगळा किती सांगा तरी काय. आता दोन तीन दिवस मी इथं एकटी गावात काढते. हा, विलाज नाही काय त्याला, काम केलंच पाहिजे, विलाज नाही.
काम तर केलंच पाहिजे पोटासाठी.
हा, पोटासाठी करायला लागत.
बघू आता आपला व्हिडिओ बघून काय त्या त्यांच्या त्यांच्यामध्ये फरक पडतोय का. चाल, धन्य धन्यवाद तुम्ही जे काय बोलला त्याच्याबद्दल.
हो, तेच ना. बरं बरं. हा.
मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की सोंडेवाडी परिसरात आणि एकूण उंब्रज परिसरात आणि आणि सर्व जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याच्या दहशतीचं कसं वातावरण आहे. आता तुम्ही उदाहरण म्हणून हे पाहत असाल की श्रीमती मीराताई कचरू हांडे यांच्या शेतात पिंजरा लावलेला आहे, तरी पोटासाठी यांना जीवावर उदार होऊन शेतीची कामे कशी करावी लागत आहेत ते. मित्रांनो, तुम्ही जर कधी एखाद्या ठिकाणी फिरायला गेलात आणि तुम्हाला असा बिबट्या पकडण्यासाठी किंवा किंवा एखादं जनावर पकडण्यासाठी असा पिंजरा आढळला तर कृपया माझी नम्र विनंती आहे की त्या पिंजऱ्यापासून दूर राहा, त्याच्या जवळपासही जाऊ नका. कारण पिंजरा ठेवलेल्या ठिकाणी कोणत्याही सहलीचं ठिकाण नाहीये किंवा पर्यटनाचं ठिकाण नाहीये.
कारण पिंजरा जेथे ठेवण्यात आलेला आहे ते त्याच्या आसपास संबंधित जनावर असण्याची दाट शक्यता असते. जर तुम्ही त्या पिंजऱ्याजवळ जाल तर त्या जनावराच्या किंवा बिबट्याच्या आयतं सावध बनाल आणि हकनाक आपला जीव गमवाल. तर कृपया स कुठे पिंजरा आढळला तर त्याच्यापासून लांबच राहा, ही नम्र विनंती. या व्हिडिओच्या शेवटी जाता जाता मला एक थोडंसं काही सांगावंसं वाटतं की आपल्या भारतात आणि महाराष्ट्रात आपण म्हणतो की लोकशाही हे लोकांचं राज्य आहे, परंतु ह्या जुन्नर तालुक्यामध्ये उलट चित्र आपल्याला पाहायला मिळते की इथं लोकांचं राज्य नसून बिबट्यांचं साम्राज्य आहे आणि इथं बिबट्याच्या छत्रछायेखाली, दहशतीखाली लोकांना आपलं आयुष्य जगावं लागत आहे. तर माझी नम्र विनंती आहे येथील जुन्नर तालुक्यातील स्थानिक प्रशासनाला, वन विभागाला, महाराष्ट्र शासनाला आणि सर्व राजकीय नेत्यांना, जे आपल्या लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत त्यांना, की तुम्ही लोकांचा जास्त अंत बघू नका. लोकांची सहनशक्ती संपत चाललेली आहे, म्हणून तुम्ही आपला जुन्नर तालुका लवकरात लवकर कसा बिबटमुक्त होईल याकडं लक्ष केंद्रित करावं, त्या दृष्टीने पावले उचलावीत, जेणेकरून येथील नागरिक पूर्वीसारखे स्वच्छंदपणे, मोकळेपणाने बिबटमुक्त वातावरणात जगू शकतील, सुखाने राहू शकतील आणि स्वतःची कामे, स्वतःचा व्यवसाय आनंदाने करू शकतील. धन्यवाद.
मित्रांनो, आपला निरोप घेण्यापूर्वी एक महत्त्वाचं निवेदन. काही महत्त्वाच्या व्हिडिओजची आणि प्लेलिस्टची लिंक खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये देण्यात आली. कृपया त्या लिंक्स क्लिक कराव्यात आणि संबंधित व्हिडिओ पाहावे ही नम्र विनंती.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.